Life.
Yes, बोला.
Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly.
बरं कळलं तर नाही बाळा.
ए, हा कोणी रवी बघ कसला दिसतोय, तालिबान का सुलतान.
अरे तालिबान नाही, तो क्रिश झालाय आज.
तालिबान.
त्याला त्याला तो पाच सारखं बघितलंच नाही.
तालिबान.
स्ट्रीम बघत होतो मित्रा तुझीच.
मी तर स्ट्रीम बघता बघता स्ट्रीम होशील तू, गायब होशील एक स्ट्रीम.
नाही मित्रा, नाही.
एक तर तू आज सुट्टी घेतली आमच्या खात्यात, मला आज ते खूप छान वाटलं. आता किती दिवस सुट्टीवर आहेस काय माहिती.
नाही नाही, जाईल जाईल आज एकच दिवस, उद्या जाईल पाऊस नसलो तर सकाळी.
अरे हे तर चोटले झाले म्हणायचे.
हम्म पावसात भिजत जाऊ ना मग.
मित्रा, मिल्खा सिंगचं नाव ऐकले कधी?
हम्म, माझं नाव मिल्खा सिंग नाही ना पण.
ते जोडायचं का ना तुला मिल्खा सिंग सोबत तुझं नाव?
नाही नाही.
तसं जुळणार तर नाही म्हणा तुझं नाव. तू कुठं ते कुठे.
मला मा मला माझं नाव बनवायचंय.
हम्म तुझं नाव फक्त ते नाही पोलिसांच्या पाठीवर असते फोटो काढून तेव्हा तसंच होऊ शकतो मित्रा. दुसरं नाही होऊ शकत तुझं नाव, कळलं का?
Right profile, left profile, front profile का तिकडच.
हम्म, या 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 या. You got it my friend. या रूम मध्ये जायचं का डायरेक्ट? चल.
अरे खाली पडलो पण
आशू, आता जातोस काय?
कुठं जाऊ?
आता डोकं.
कार्तिकच थांब.
लय घाण पळून आलाय मी.
अजून एक आला कार्तिक. कार्तिक दोन आले. खतरनाक बोलतो कार्तिक, मारती बोलते तो खूप बोलते वा. उतरू का मित्र तुमच्यावर? जरा जरा लेट नशीब घेऊन आला घेऊन आला मला सोबत आला असतं काही बिघडलं असतं तुझं जरासं. बघितलं का रवी?
तिकडच जाऊ परत टकलेश.
हो मित्रा, लाईफ स्ट्रीम करतोय नंतर इज्जत आहे का नाही काय हा?
ओके ऋषिकेश.
क्वालिटी कार्लोस.
हा.
लवंडे.
कार्लोसने फक्त आता किल तर घेत मेल्यावर मी.
हेल्थ हेल्थ किट आहे का? Health kit.
अरे इकडं आज जा.
वाटतो अभि एल केडे बीडे दम दे आहे का नाही तुला?
हे ना काय आल्यावर सांग मला ते. उद्या मी गेमचं
मी माझं सांगेल, तुझं तू बघ की.
दोन मिनिटं सांगायला तुझं काय दुखतंय का लगेच?
माझं तर माझं आलं.
ठीक आहे मित्र.
तुझं येईल थोड्या वेळात.
जेव्हा मला पैसे चालू होतील ना, तुझं नाव पहिले त्या लिस्ट मध्ये नसणार.
आले हा रवी.
तुमच्या बाहेर प्लेअर आहे.
अयो अयो, आणलं कुठून?
मला पण.
गॅलरीत उतरायचं ना नागे. रवीचं थांबलं वाटतं.
मी एकाला टाकलं इकडं नॉक.
कुठ- कुठून मारलाय तुला?
मला नाही टाकलं मला.
मला पण नाही कळलं.
काय माहिती.
इकडं वरती प्लेअर आहे.
Enemies ahead.
घराच्या त्या वरती.
अयो,
Very nice my friend.
काय असं सगळे बघून जायचे लॉबीत पण. आपलं गोपले बघून तर कसं व्हायचं आपली.
समोरनं टाकलंय का अर्धा तुला समोरच्या घरातनं लेफ्टच्या.
अजून हे अजून जिवंत आहेत दोघं.
हम्म.
आला रवी, काय करतोय? उठ आता.
Teammates can still recall you. Awesome.
फार नसता गुपात होणार ना काय तू आज?
दोघं आहेत तिथं. इथं दोघं आहेत.
Please recall me.
हो रे.
त्यांनी एकाला नॉक टाकलंय का त्या?
एक जण आला आणि एक जण जिन्यात थांबलाय. दोघं आहेत, दोघं आहेत, दोघं आहेत.
रवी, हो. तू जाऊ शकतो आता रिकॉलवर.
येस ब्रदर, चाललंच आहे. स्टॉल भरला जाऊ का?
हम्म, जा.
मित्र रिकॉलला जा.
झोप यायला लागली मला.
गेम प्ले बघितलं का मित्र तू कार्तिकचाच?
बघितलं की. फ्री फायर लय दिला का तिकडे एवढा नव्हता द्यायला पाहिजे.
ज्ञान नव्हतं त्याला लावलं तुला, फक्त गेम प्ले सांगितलं.
गेम प्ले भारीच होता की म्हटलं की मग मोकार एवढ्या गोळ्या ते गोळ्यात संपल्या ना मग तो समोर आल्यावर.
हम्म. ते लगेच उरकायचं पाय ना, नाही सवयच लागली नाही तरी. रवीचं तर बघितलं का?
स्टेपलरला जायचंय का?
हम्म. तू दुसरीकडे जा.
रवी तर पायऱ्यांवरच बसला होता.
तू दुसरीकडे जा काढत्या. तू रोजोक जा. स्किबडीवर कायला गेला तिकडं लय प्लेअर येतील. इकडे झालाय.
स्किबडी गेला का संडास संडास धुवायला गेला स्किबडीवर. हागलाय ना तो मगाशीच ते.
आता शिक आलं वाटतं skibidi.
I'm recalling a teammate.
बघ रवीने केलं मी वर जायचं का नाही?
चल वरती चल.
Thanks.
चल स्टाईल वरतीच जाऊ.
Enemies ahead.
Clear आहे रवी?
नाही.
Enemies ahead.
Okay, गाडी बिडी असं तरी नाही. माझा गेम ते दाखवा लागला सगळ्यांना, थांबा. हा ते एक दीड किलोच्या वर जाईनच.
आपण सगळं किल आता टाकलेलं देऊ बॉट.
वा, लाईव्ह वर सांगतोय सगळं लाल नसलाय ते मी हे पूर्ण पटलं आम्हाला.
सब खून खवलेगा रे तेरा.
बरोबर आहे की.
हा ना.
हे आर वन फाय लागली इकडे तुझी. हे R one five.
उधर देख, गाड़ी है.
हम्म. अरे काय मित्रा, लढू नको त्या गाडीला. ज्याचं कोणी नव्हतं तेव्हा त्याचा आराम पाय होतं मित्रा. आता लागला तुम्ही त्या गाड्यांना.
सॉरी ऋषिकेश.
केलं मागचं. आता आपल्याच पोराचं चुका मला गिळावं लागतं.
तुझ्यासारखं मोठं टक्क सॉरी मन सगळ्यांनाच पाहिजे.
वाव, छान हं. जसं तोंड येतच तरी बोलत जा कधी कधी.
रवी, मला रिकॉल करायला तयार राहा.
शुअर.
काय शारी नाही आहे का ते?
अरे आता चांगलं म्हटलं ना, तुझ्यासारखं मोठं मन सगळ्यांनाच देऊ.
ते गण येतं बघ. मोठं मोठं पण देऊ.
Help!
Okay.
Wow.
चला. आराम.
तो म्हणला नाही रे तुला रिकॉल करायचं, तर त्याला रिकॉल करायची गरज होती असं त्यांनी डायरेक्ट सांगितलं होतं.
तिघ जण घुसले डायरेक्ट माझ्यावर मित्र इथे.
मग अशी तू मशीन घेऊन घुसला ते चालतं.
अरे शोधू शोधू हाणताय तुझी इथं.
काय म्हणणं आहे तुझं? आपण इथं थांबायचं का आपण? का आपण त्यांना शोधायचं?
I'm recalling a teammate.
हे एस वर नाही आहे.
Thanks.
Kilo kilo.
इथं बघ.
I got supplies.
रवी ने इकडून, ती येणार लगेच.
इकडूच येणार तुम्ही मित्र ते.
येणार. थांब, मला घेऊन चल, मला घेऊन चल, मला घेऊन चल.
काय करायचं मग? बसायचं कुठेतरी.
त्यांना काय माहित कुठं देणार आहे रेकॉर्ड.
तिथं येणार असेल तिथंच बसतो ना. थोड़ी देर वो मैं इधर आओ सेवन एग्जिट करके आया. झूला झूला.
पाऊस होतोय का तुमच्याकडं?
हम्म. झालो बारीक.
तिथं काय झाडवरती का नाही मग सुळू सुळू यायला लागले जोर जोरात मोकार.
नाही, आम्हाला जायचं होतं बाहेर, तेवढ्यात चालू झालंय बी.
लय जोरात येतोय बाई.
आम्ही येताना भिजत आलोय रे आता मगाशी.
गोट्या जाम केल्या मित्र पावसाने आमच्या.
मोकार गेलं तिकडं ते खायला, भिजत यायला लागले त्या भेळपुरी.
चला निघ. काय झालं गेलं?
काय खाल्लं ते काढते आपण?
ए
शेवपुरी, रागडा पॅटीस,
पिढी.
शिवा पाव.
शेवपुरी.
ए इथं शिल्ड आहे, कोणाला पाहिजे का?
Yes yes. Ravi ऑग आहे, ऑग योग.
मेरे को चाहिए, मेरे को ऑफ चाहिए.
पुढे धोका आहे.
इकडं वरती हो.
चल निघो, बस झालं ते.
वडा वडावाला स्कोप पाहिजे का टाकले?
काय माहिती आहे तुला? काय तुम्हाला म्हणली नाही का?
माझ्याकडे सप्लाईज आहेत.
माल दे ना, माल दे ना.
Awesome.
उचलून ठेव ना काढते.
Thanks.
उचलला.
नको राहू द्यावा आता, राहू करतोय. चला निघो. गॅप
माझ्याकडे सप्लाईज आहेत.
आपल्याकडे टू व्हीलरच आहे का फक्त?
नाही, इकडं खूप आहे, मागे खूप आहे.
चला मग, खूप आहे इथं टू व्हीलर पण आहे.
उधर देख, गाड़ी है।
दे काढते.
म्हणजे पन्नास जण राहिले, जोडलेच नव्हतं आपण, लयच लवकर मेले वाटतं मी.
हो, लय मोठं आहे की स्कोप. माझ्याकडे होतंय का अजून?
कुठं लय मोठा आहे, छोटाच आहे.
नाही नाही, क्लिक कर की साईडला थ्री एक्स वगैरे वाटतंय.
माहिती मित्र मला.
ए भाई, इथं एम फोर आहे मित्रा.
माझ्याकडे सप्लाईज आहेत.
इकडे हेल्थ किट पण आहे.
येऊ नको मित्रा एम फोर वर.
माझ्याकडे सप्लाईज आहेत.
इथं डीपरी.
इथं इथं हेल्थ किट.
एकाने मारा.
वा, चांगलंच किल चोरलं होतं बरं का.
ते नाही, मी हे करत होतो,
नाही गेलच होतो थोडक्यात, जरा ती गोष्ट नसली बस माझी खाजवत होता, बरोबर होतो खाजवत
हात खाजवत होतो. तो तो माझाच किल होता, तो माझाच किल होता, मी हात खाजवत होतो.
बरोबर खाजवतच होता.
माझ्याकडे सप्लाईज आहेत.
अं, त्यासाठी मी एवढी उडी मारली. निघायचंय का?
एकच मिनिट, शॉप
मित्र एकच खूप आहे आपल्याकडे आणि एक टू व्हीलर, तो पण अडकून ठेवशील कुठेतरी. रवीला घे, मी कार्तिकला होतो.
चल.
चल आता चाल. त्याला आता ते पाचव्या मॅच झालाय माझा साडेचार. वा.
ए धुम्मा चाले. अयो,
तेरा बाई गाडी चला पैसा
एफपीपी कर, एफपीपी.
प्लेअर तर तरी जाणार आपण.
अयो घोडा घोडा.
हे काय आलं इथून?
अयो,
म्हणजे आईचा बाबा. एक तर आपण प्लेअर आपल्याला तरी मिळणार, आपण त्यांच्यापासून लांब तरी निघणार का?
मला दिसतच नव्हतं एफपीपी. मला तुझ्या डायरेक्ट तोंड तुझ्या बॅग येत होतो माझ.
बघितलं का आता तोंड कुठं होतं?
हो प्लेअर गन आहे,
रवी
हम्म.
उडव गाडी.
प्लेअर आहे
काय घेऊन तू प्लेअर आहे कुठं
इकडं.
Watch out! Marked a location.
player gun आहे तिकडं.
Player gun जिकडे आहे ना तिकडंच.
जायचंय का?
ओपन मध्ये नको नको नको, आणतील. ए मित्रा, कुठं आहे प्लेअर?
या घरात थांबू ना.
ओके, इथं गाडी आहे, इथं गाडी आहे. चल गाडी घेऊ.
Watch out!
अच्छा.
हे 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 मी तर का नकलोय. त्यांची कॅम्पिंग बघायची आधी कुठे गेली म्हणून. आला आला.
इकडून मारता का तुम्ही?
कुठं आहे कुठं?
मी हा स्कोप परत युजच नाही करणार मित्र.
આગળ જોખમ છે.
कधी स्कोप माझ्या आईचा भूत एकच येतो, जायचं का जाऊ
चल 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 जाऊ आपण.
आता तो वाटते बरं ते
चल जाऊ.
Watch out!
माझा आहे.
घुसा बरं तुम्ही.
थांब मी जातो, माझ्याकडे आहे रिकॉल. दे.
घुस रवी घुस.
ए नको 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 नको, लय काय मारले त्याने. नको नको.
खेळतो ना ते मागे ती
लय हाऊस माझ्या तोंडासमोरून गाडी न्यायची. ती गोळी मला लागणार होती.
काही चाललं बा.
अरे चला की, एकटाच आहे ना तो. दे इकडं गाडी कुठे आहे मला.
ओपन ओपन गाडी मी ते खूप जायला लेफ्टला.
दलिंदरगत गाडी कुठं लावली बघ तिथे.
तुला मार पाडला रे.
एकटा वाटतोय तुला का तुमचं? जायचं असेल तर सांगा लवकर दुसरी.
चल.
चला.
छतावर आहे एक जण छतावर.
अरे स्कोप ले कुठं नाही करता.
Help!
चिकट कर दे रे.
काय रे रवी, ये लवकर माझ्यापाशी ये. ये कवर कर. थांब दे. रवी ते डायरेक्ट पेटीत टाकणार तू. ए नाग्या कवर कर.
पेटी टाकली. वाव.
मस्त लेफ्टला आली मित्रा ती. काय करतोयस तू?
नाही नाही
नाग्या शिल्ड वाला आलाय, शिल्ड बघ लेफ्टला.
नॉक.
तो पण बढिया आहे, एक
इथं नॉक, इथं नॉक.
Watch out!
नंबर. तोच ना झाडा मागचा ना, झाडा मागचा ना. यो. ए, अजून एक कुठून गोळी होती का ते?
हे अजून एक आला. हो इथं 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 आहे.
Marked a location.
मला आवाज आला.
रवी तू तुझा बीपी वाढवतोयस का आमचं वाढवतोयस?
अरे इकडं होता शप शंभर टक्के.
Watch out!
आहे, दोघं आहेत, दोघं आहेत ओपन मध्ये दोघं आहेत.
हो इकडे गेला.
इकडं वरती पळतोय.
हो एक झाडवर झाडवर एक झाडवर
गयो ठाकूर तो गयो. कुठल्या झाडावर?
झाडवर आलता. ओके इकडं झाडवर उडत इकडे गेला.
Watch out!
Yes yes दिखे वो दिखे नहीं, लेकिन मेरे पास हे नाग्या काय गेला फालतू करायला. हे नेहमी नाही आहे ना, हागायची सवय आहे नाग्याला. स्कोप घेऊन ये आता ना.
चला आपण जायचं का हा लावाला बघायला?
फॉलो मी ठेवतो. जायचं असेल तर चल, मला काही नाही. घुस चल. ए जवळच आहे भाई. नागलं नागा तुला मारते देत ती नागेवाले.
चला ना जाऊ.
Damage आहे झाड, चल काढते.
Watch out!
ठीक आहे, ओपन गाडी काढ. चल बस.
थांब ना, एक जण मॉली कुठून टाकते ते बघतोय मी.
हो या झाडावर,
काही नाव
Watch out!
हो या झाडावर एक
मॉली टाकते.
हो या झाडावर अरे पण
नाही नाही, मी नाही.
Watch out!
चल बस.
ही एक ओपन गाडी नको वाटते मला. चल आता निघालोय.
इकडे थ्री एक्स एक्स्ट्रा.
माझ्याकडे सप्लाईज आहेत.
डॅमेज बसलं की लगेच चेंज कर, मी गाडी चालवलं नाही तर. इथनच चेंज कर.
इकडनं नाही दिसत आहे कुठनं मारतोय ते.
नाही बसत मित्रा.
हम्म.
मित्रांनो मला माहित आहे ते.
Help!
अरे बाप
आईला डॉट is.
उधर देख, गाड़ी है.
अरे येणार कसं तिकडं?
मित्रा मुद्दाम गेलाय तू. तिथं नाही ते का त्या
हो, इकडे आहे काय?
लोटस कुठं?
इथला नॉक आहे.
Watch out!
अरे कुठं गाडी कुठं गावात तो, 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 तो.
Help! Watch out!
Heal करतोय तो करते बॉम्ब टाकेल. मी निघालो लांब.
Help!
हम्म.
अरे यार दुसऱ्यांनीच मारलं. एक नंबर तुझी क- ए रवी ये लवकर. झाडू बिडू आहे का नाही तुझ्याकडे काय?
नाही ना.
तुला त्याच झाडून आणलं पाहिजे मित्रा.
कुठे आहेत प्ले आहे?
लवकर ये. या गाडी मागे ये.
Watch out!
आला तर पळत पळत.
मी सांगतो तो कुठे. तो गेला आत, तो गेला तिकडं तिकडं. जा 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 रवी, ये टाकल्यावर ये.
Awesome.
तो तो चाललाय लांब, रिकॉल करायला जाणार तो. हे बघ इथं नॉक आहे बघ हा.
रिकॉल्स.
रिवाय द्यायला गेला तो.
हे बघ इथं हा नॉक आहे. हा.
आजा आजा जल्दी आ जल्दी आ.
आपल्या आला.
हा तुझ्याजवळ.
आला.
अरे हे क्रिसचे कपडे बघून माझी फाटायला लागली होती. कोण नाही आली का?
कुठं आहे?
हालू नको, हालू नको तू.
आला आला.
मी नाही आलो.
थांब.
झोप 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 झोप.
Awesome.
झोपत जा, लांब लांब जा, झोपत झोप. अरे लांब जा, लांब जा टाकल्यापासून.
गेला तो लेफ्टला एक जण.
जा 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 जा.
राईटला प्लेअर नाही, लेफ्टला गेला तो.
हो, इकडे गेला तिकडं. इकडे गेला एक जण चान्या. लांबून बघल, लांबून बघल.
Watch out!
सेफ हो.
हो जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. थांब.
हो, इकडं आला.
माझ्या पेटीवर थ्री
Watch out!
हो, इकडं आला.
एक्स आहे.
Watch out!
रवी माग बघ, रवी माग बघ.
यार तो स्कोप लाव की दुसरा.
होय, आपण
हा,
Marked a location.
आत.
सोड त्याला, सोड, दुसऱ्याला बघा.
मा- मागच्या नॉक केला ना?
हा, मागचा नॉक आहे.
हो हो.
पुढचाच राहिला.
हे बघ, घराच्या आत, घराच्या आत एकच जण आहे.
माझ्यासमोरच. नाही. ए बे, काहीच नाही, बॉम्ब बिलकुल नाही. कुठे ते नाही रे, गप, लय लय कॅम्प केलं.
तो तो तुमची पोझिशन अजून पण सांगणार. रवी, राईटला जा, चल.
Help!
रवी.
रवी राईट नाही आला, बॉल राईटच्या बॉल तिथनं येतोय बघ. हो, इथं झोप. नाही नाही, तिथं राईटला जेव्हा गाडी फुटलेल्या गाडी बसून.
आला जवळ, जवळ आला.
ए, तो गेला तिकडचा.
तो मारला का?
ओय, तिकडचा आला. चाल, गेला किल माझा तो. शिट.